अल्पसंख्याक लोक येत आहेत समाजाचे, इतर समाजाचे लोक येत आहेत. आज देखील तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं इथं आपण बघितलं, आपल्यामध्ये अनुराधाताई नागवडे, राजेंद्र नागवडे, बाबासाहेब भोस, दीपक नागवडे, धनसिंग भोईटे, सखाराम जगताप, ज्ञानेश्वर गवते, राकेश पाचपुते, अप्पासाहेब धायगुडे, बंडू जगताप, त्याच्यामध्ये माधुरी नाग नागवडे, रेखाताई शिर्के, सुरेखा लकडे, माझ्या अशा अनेक सहकारी मित्रांनी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. त्याच्यातनं आपली श्रीगोंदा परिसरामध्ये ताकद वाढली. स्वर्गीय शिवाजीराव बापू नागवडे त्यांच्या त्या सुनबाई आहेत, त्याच्यामध्ये राजेंद्रजी त्यांचे मोठे चिरंजीव आहेत, साखर कारखाना चालवतात तिथं उत्तम पद्धतीनं, शिक्षण संस्था चालवत आहेत. शेवटी माणसं जोडली पाहिजे, बेरजेचं राजकारण हे केलं पाहिजे. आणि ते बेरजेचं राजकारण करत असताना त्या भागामध्ये पूर्वाश्रमीचे जे कार्यकर्ते आपलं काम करतात, सहकारी काम करतात, त्यांनाही वाऱ्यावर सोडायचं नाही. त्यांनाही सांगितलं पाहिजे की बाबा रे, त्यांचं स्वागत करत असताना तुला कुठंतरी लोटलं जाणार आहे, तुला कुठंतरी दूर केलं जाणार आहे, असं कुणाच्याच बाबतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करणार नाही. ही पण खात्री या मेळाव्याच्या निमित्तानं मी आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी देतो. आज तुम्ही सर्व देखील आणि ह्यांचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. इतर पण मध्ये बारामतीतले पण काही कार्यकर्ते नितीन वगैरे इकडे तिकडे गेले होते, परत ते म्हणले दादा तिकडे जाऊन काहीच करमत नाही, परत तुमच्या बरोबरच यायचं. आणि पुन्हा ते आपल्यामध्ये आत्ताच नितीननी त्याचं त्याचा प्रवेश केलेला आहे. असे रवी बापू काळेंनी पण अनेक कार्यकर्त्यांना आणलेले, पण वेळ बराच झालेला आहे. माझं भाषण संपल्यानंतर त्याही शिरूर भागातल्या वेगवेगळ्या जिल्हा परिषद मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांचं आपण स्वागत करणार आहे. मित्रांनो, आता एकट्या अजित पवार, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, धनंजय मुंडे, दिलीप वळसे पाटील, छगन भुजबळ, हे संजय बनसोडे, आम्ही एकट्यानी काम करून चालणार नाही. तुम्ही सगळ्यांनी आपापल्या ठिकाणी काम केलं पाहिजे. त्याच्या संदर्भामध्ये ही आव्हानं स्वीकारण्याची तयारी, राजकीय भूमिका स्वीकारण्याची तयारी, आणि ही भूमिका का स्वीकारली? आपण बहुजन समाजाच्या शेवटच्या माणसाला न्याय देता आला पाहिजे, काम करता आलं पाहिजे, त्याचा विकास करता आला पाहिजे, म्हणून ही भूमिका स्वीकारली. त्याचा उल्लेख मगाशी सुनीलने केला. मित्रांनो, हे जे आमदार निवडून आले, आज पन्नास बावन्न आमदार M L A M L C पाठिंबा देतात, याचा अर्थ कुठंतरी काहीतरी त्यांच्या मनामध्ये देखील खतखतत होतं.
त्यांची पण काही विचार होते, त्यांची पण काही भूमिका होती, परंतु वरिष्ठ ते समजून घेत नव्हते. समजून घेतल्यासारखं दाखवत होते, परंतु निर्णय प्रत येत नव्हते. त्याकरता नाईलाजास्तव हा निर्णय घ्यावा लागला. त्याच्यातनं कुणाचा अवमान व्हावा, त्याच्यातनं कुणाचा कमीपणा व्हावा, ही भावना आमची कुणाचीही नाहीये. ही पण बाब आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. मित्रांनो, तीस तीस बत्तीस बत्तीस वर्ष आम्ही सगळेजण काम करत असताना प्रशासनावर आमची पकड आहे. महाराष्ट्राच्या संपूर्ण छत्तीस जिल्ह्याच्या प्रश्नाची जाण आहे. निर्णय कसे धाडसाने घ्यायचे असतात याची पण आम्हाला माहिती आहे. कुठलाही घटक हा वंचित राहता कामा नये. शेतकरी अडचणीत आला तर त्याला मदत केली पाहिजे. तरुण तरुणी बेरोजगाराच्या निमित्तानं अडचणीत आले तर त्यांना रोजगार देता आला पाहिजे. कामगाराला त्यांचा न्याय देता आला पाहिजे. महिलांना त्यांचा न्याय देता आला पाहिजे. समाजातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याची क्षमता ही आपण कृतीतनं दाखवली पाहिजे. ते काम मित्रांनो आपण सगळेजण करतोय. त्याकरता आपण महायुतीमध्ये गेलेलो आहे. आज जगामध्ये नरेंद्र मोदींना पर्याय नाहीये. तिसऱ्यांदा या देशाचा पंतप्रधान आपल्याला त्यांना बसवायचं आहे. त्यांना विजन आहे. चोवीस तासामध्ये अठरा अठरा तास ते काम करतात. अनेक विमानतळं त्यांच्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये निर्माण झाली. नॅशनल हायवे निर्माण झाले, वेगवेगळे मोठे मोठे ब्रिजेस झाले, टनेल झाले, पोर्ट बंदरं मोठी मोठी होत आहे, पाण्याचे प्रश्न सुटत आहेत. दोन कोटी लोकांना घर बांधणीचा कार्यक्रम त्या त्यांनी दिला आहे. ऐंशी कोटी जनतेला मोफत अन्नधान्य वाटप करण्याचा त्यांचा कार्यक्रम आहे. शेतकऱ्यांना वेळोवेळी मदत केली जाते.